चावंडगड अर्थात प्रसन्नगड पुणे जिल्ह्यातील उत्तरेला असणाऱ्या जुन्नर तालुक्यातील चावंड या गावाजवळ असणारा हा गिरिदुर्ग, ज्याचं नाव चावंड. हा सुरुवातीला स्थानिक महादेव कोळी या लोकांच्या ताब्यात होता. याचं जुंड या नावानेही त्याचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. परंपरागत नाव हे चावंड आहे. यादवकालीन हा किल्ला, ज्याचं नाव चामुंडगिरी या नावानेही या किल्ल्याला ओळखलं जात होतं. बहामनी साम्राज्यामध्ये चावुंड किंवा चुंडगड या नावाने या किल्ल्याचा उल्लेख सर्वत्र आढळतो. तर निजामशाही आमदानीमध्ये याच किल्ल्याला नाव दिलेलं होतं जोंड. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये या किल्ल्याचं नामकरण झालं प्रसन्नगड. पेशवे काळात पुन्हा एकदा किल्ले चावंड या नावाने या किल्ल्याचा सर्वत्र उल्लेख आपल्याला आढळतो. समुद्रसपाटीपासून साधारणपणे तीन हजार चारशे फूट उंच असणारा हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातला आणि मध्यम श्रेणीमधला हा किल्ला. जवळच असणारी ही गावं ज्यांची नाव चावंड, कुकडेश्वर, मानकेश्वर, नाणेघाट या डोंगर रांगांमध्ये असणारा हा चावंडगड. ही झाली किल्ल्याची प्राथमिक माहिती. चावंड हे नाव चामुंडा या नावाचा अपभ्रंश असल्यामुळे आणि या किल्ल्यावर पाण्याची सात टाकी जी की खडकामध्ये कोरलेली आहेत म्हणून सप्तमातृकांशी संबंधित आहे. तो शाक्तपंथाशी त्याचा संबंध जोडला जातो. चावंड हा किल्ला निजामशाहीत येण्याअगोदर कोळी समाजाच्या ताब्यात होता, हे आपल्याला पायथ्याला असणाऱ्या कोळी समाजाच्या वस्तीवरून लक्षात येतं. हा किल्ला सातवाहनकालीन असल्याची चिन्हही आपल्याला आढळतात. ते त्या त्याची दरवाजाची रचना असेल, पायऱ्या असतील, या सर्व प्रकारांवरून. सन चौदाशे पंच्याऐंशीमध्ये अहमदनगरच्या निजामशाहीची स्थापना करणाऱ्या मलिक अहमदने ज्यावेळी पुणे प्रांतावरती स्वारी केली होती त्यावेळेस त्याने हा चावंडगड जिंकून घेतला होता. मुर्तजा निजामशाह याच्या कारकिर्दीत म्हणजेच पंधराशे पासष्ट ते पंधराशे अठ्ठ्याऐंशी या काळामध्ये त्याचा वजीर खाने खानान मौलाना हसन तब्रिजी याला या किल्ल्यावर कैदखान्यात ठेवण्यात आलेलं होतं.
निजामशहाचा आणखी एक वजीर असद खान हा सुद्धा काही वर्षे या किल्ल्यावर कैदेतच होता. थोडक्यात सांगायचं म्हणजे हा किल्ला एक कैदखाना या रूपानेच बऱ्याच प्रमाणामध्ये वापरला गेला. याशिवाय या किल्ल्याचा पंधराशे ते पंधराशे अठ्ठ्याऐंशीपर्यंत हा किल्ला जुन्नर प्रांताचा या परिसराचा मुख्यालय म्हणूनच त्याचा वापर केला जात होता. बाजूला असणारा हडसर किल्ला, सिंदोळा, निमगिरी, डाकोबा, भैरवगड, शिवनेरी, जीवधन हे जे नाणेघाटावर देखरेखीसाठी बनवलेले किंवा तयार केलेले जे किल्ले होते या किल्ल्यांमध्येच चावंडगड याचाही समावेश केला जातो. जुन्नर प्रांतातील बारा मावळ, दहा परगणे आणि कोकणातील नव्वद गावांचा कारभार पंधराशे ते पंधराशे अठ्ठ्याऐंशीपर्यंत चावंडगडावरूनच केला जात होता. त्यानंतर मात्र शिवनेरी किल्ल्याचे महत्त्व वाढलं आणि चावंडगडावरील हा कारभार शिवनेरी किल्ल्याकडे गेला. दुसरा बुर्हान निजामशाह, ज्याची कारकीर्द पंधराशे नव्वद ते पंधराशे चौऱ्याण्णव, हा सातवा निजाम म्हणून ओळखला जातो. त्याचा नातू बहादूर शाह पंधराशे चौऱ्याण्णव साली चावंडला कैदेमध्ये होता. मगाशी सांगितल्याप्रमाणे अगदी निजामशहाच्या काळापासून चावंडगड हा एक प्रकारचा तुरुंग किंवा कैदखाना म्हणून त्याचा वापर केला जात होता. निजामशाहीतील सुप्रसिद्ध चांद बीबी आणि इब्राहिम निजामशहाचा अवघा एक वर्षाचा मुलगा सुद्धा या ठिकाणी कैदेत होता. मिया राजू किंवा मिया मंजू या वजिराने त्यांची सुटका केलेली होती. निजामशाही वकील मिया मंजू किंवा वजीर याने अहमद नावाच्या मुलाला दौलताबादच्या कैदेतून सोडवून गादीवर बसवले होते. त्यावेळी त्याने इब्राहिमच्या अल्पवयीन मुलाची म्हणजेच बहादूर शहाची चावंडच्या या बंदिवासासाठी रवाना केलेली होती. चांदबीबी ही बहादूर शहाची आत्या आदिलशाही घराण्यामध्ये दिलेली. मिया मंजूने बहादूर शहावर असलेले चांदबीबीचे पालकत्व हिरावून घेतले होते आणि निजामशाही गादीवर तोतया बसवून कारभार आपल्या ताब्यात घेतला होता. अहमदनगरच्या संरक्षणासाठी सरदार अन्सार खान व राज्यप्रतिनिधी म्हणून चांदबीबीला नेमलं होतं. मिया मंजू आदिलशाह व कुतुबशाह यांना मदतीस बोलवण्यास अहमदनगरच्या बाहेर पडला. चांदबीबीने याचा फायदा उठवीत त्याचा हस्तक अन्सार खान याचा खून केला आणि चावंडच्या अटकेतून बहादूरशाहची मुक्तता केली आणि त्याची सुलतान म्हणून पुन्हा एकदा प्रतिष्ठापना केली. सोळाशे छत्तीसमध्ये निजामशहाचा आदिलशाह आणि मोगलांपासून बचाव करण्यासाठी शहाजीराजांनी जो तह केला त्या तहामध्ये हा चावंडगड मोगलांना द्यावा लागला. त्यानंतर इसवी सन सोळाशे बहात्तर ते सोळाशे त्र्याहत्तरमध्ये पर्नाल पर्वत ग्रहणाख्यान कवी जयराम पिंडे त्या ग्रहणाख्यानात म्हणतो. त्याचप्रमाणे चामुंडगड, हरिश्चंद्रगड, महिषगड आणि हडसरगड हे किल्ले महाराजांच्या मावळ्यांनी जिकरीने लढून घेतले. महाराजांनीच या चावंडगडाचं नाव प्रसन्नगड असं ठेवलं होतं. मुघल बादशाह औरंगजेब जेव्हा स्वराज्य काबीज करण्यासाठी दक्षिणेत आला तेव्हा त्याच्या फौजेने हा किल्ला जिंकून घेतला. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात जुन्नर प्रांतातील किल्ले जिंकण्यासाठी बादशाने मोठ्या सरदारांसोबत मोठ्या फौजा पाठवल्या. मावळ्यांनी अतिशय चिकाटीने झुंज दिली, परंतु सोळाशे नव्याण्णव या साली औरंगजेबाने सुरतसिंग गौड याला किल्ल्याचे किल्लेदार नेमले, परंतु तो येण्यापूर्वीच मराठ्यांनी किल्ला पुन्हा एकदा जिंकून घेतला आणि नंतर लगेचच गझीउद्दीन बहादूर याने हा किल्ला काबीज केला. तो पुढे पेशवे काळापर्यंत मोगलाईतच राहिला. आठ जानेवारी सोळाशे पंच्याण्णव ते गाझीउद्दीन बहादूर याने चावंड किल्ला जिंकून घेतला आणि त्याच्या सोन्याच्या किल्ल्या औरंगजेबाच्या ताब्यामध्ये दिल्या. दहा ऑगस्ट सतराशे एकोणपन्नास रोजी चावंड किल्ल्याचा हवालदार संताजी मोहिते यांच्या संधीत किल्ला मोगलांकडून घेतल्याचा उल्लेख आढळतो आणि सुटलेल्या जिन्साची यादी त्याच्याबरोबर त्यांनी जोडलेली आहे. भांडी, घरगुती वस्तू, हत्यारे, पाळीव प्राणी या सर्व गोष्टींची नोंद त्याच्यामध्ये आढळते. पेशवाई काळात देखील हा किल्ला राजकैदी ठेवण्यासाठीच वापरला जातो असा उल्लेख आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळतो. पेशवे माधवराव यांच्या काळात सुद्धा या किल्ल्याचा उपयोग हा कैद्यांना ठेवण्यासाठीच केला गेलेला होता. दुसरा बाजीराव पेशवा याला सुद्धा नानासाहेब पेशव्यांनी चावंडगडावरच काही काळ कैदेत ठेवलेलं होतं. इसवी सन सतराशे शहात्तरमध्ये देशमुख नाईक संताजी शेळकंदे यांच्या नेतृत्वाखाली महादेव कोळी लोकांनी पेशव्यांकडून हा किल्ला ताब्यात घेतला अशी नोंद आढळते. सर्वांना ज्ञात असल्याप्रमाणे सन अठराशे अठरामध्ये पेशवाई पूर्णपणे पाडाव करून इंग्रजांनी संपूर्ण भारतावर आपला अंमल सुरू केला. या एक मे अठराशे अठरामध्ये शेवटचा किल्लेदार बुधाजी बालचिम यांनी इंग्रजांविरुद्ध किल्ला लढवत असताना आपल्या प्राणांची आहुती याच किल्ल्यावर दिलेली आहे. दख्खन ताब्यात आल्यावरती इंग्रजांनी सह्याद्रीतल्या बहुतेक सर्व किल्ल्यांची तोडफोड केलेली आपल्याला पाहायला मिळते. सन एक मे अठराशे अठरामध्ये इंग्रज मेजर एल्ड्रीज याने हा चावंड किल्ला प्रचंड तोफांचा मारा करून जिंकून घेतला.
तिसऱ्या इंग्रज मराठा युद्धामध्ये ही डिव्हिजन इंग्रजांनी जुन्नर प्रांत जिंकण्यासाठी पाठवलेली होती. त्यापैकी दोन ब्रिगेड ह्या या किल्ले चा चावंड आणि किल्ले जीवधन आणि नाणेघाट या परिसरामध्ये हा परिसर जिंकण्यासाठी पाठवले होते. दोन मे अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी किल्ल्याला पूर्णपणे वेढा दिला. किल्ल्यातील सैन्याने दोन दिवस कडवी झुंज दिली, परंतु इंग्रजांनी किल्ल्यातील लोकांना शरण येण्यास सांगितले, पण मावळे शरण न येता किल्ला लढवत राहिले. किल्ला जिंकण्यासाठी इंग्रजांनी मॉर्टर आणि हॉवित्झर यासारख्या शंभर तोफांनी वेढा घातला आणि सुमारे तीनशेपेक्षा जास्त तोफगोळ्यांनी किल्ल्याची तटबंदीवर मारा केला आणि हा किल्ला जिंकून घेतला. आज आपण या किल्ल्यावरती ज्यावेळेस जातो त्यावेळेस निम्म्यापेक्षा जास्त पायऱ्या ह्या आपल्याला नवीन अलीकडील काळामध्ये तयार केलेल्या दिसतात. होय, कारण इंग्रजांनी या पायऱ्या तोफांचा मारा करून उद्ध्वस्त करून टाकलेल्या होत्या. किल्ल्यावर जाण्यासाठी एकमेव मार्ग आहे जो राजमार्ग आपण म्हणतो तो राजमार्ग. त्या मार्गाव्यतिरिक्त किल्ल्यावर जायला कोणत्याही प्रकारची कडे चोर वाट नाही. सगळ्या बाजूनी किल्ला हा ताशीव कड्यांनी असलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणूनच या किल्ल्याचा वापर कैदखान्यासाठी केला गेलेला असावा, राजकैदी के करण्यासाठी ठेवण्यासाठी या ठिकाणी वापर केलेला असावा असं वाटतं. आज आपल्याला किल्ल्यावर महाल तसेच वाडे, मंदिरे, तलाव अशा प्रकारच्या वास्तूंचे अवशेष पाहायला मिळतात. या सगळ्या इमारतींची नासधूस ही इंग्रजांनीच केलेली आहे. अशा प्रकारचा हा चावंडगडावर आपण ज्यावेळेस जातो, मुख्य दरवाजामध्ये गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की या दरवाजाच्या आतमध्ये देवड्या केलेल्या नाहीत. सैनिकांना दरवाजामध्ये जो विश्राम करण्यासाठी देवड्या बांधलेल्या असतात त्या देवड्या या किल्ल्याच्या दरवाजामध्ये नाहीत. दरवाजातून आत गेल्यानंतर दहा ते बारा पायऱ्या चढून गेल्यानंतर आपल्याला समोर दोन वाटा लागतात. आज त्या ठिकाणी एक तोप तयार करून लाकडाच्या चाकांवरती बसवलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्या उजव्या हाताची जी वाट जाते ती आपल्याला चामुंडेश्वरी चामुंडा देवीकडे वाट घेऊन जाते, तर डाव्या बाजूने जाणारी जी वाट आहे ती आपल्याला पुढील सप्त टाक्यांकडे घेऊन जाते. उजव्या बाजूने गेल्यास आपल्याला काही वाडा, काही वास्तूंचा चौथरा आपल्याला पाहायला मिळतो. हे चौथरे हे अवशेष पाहायचे असतील तर उन्हाळ्यामध्ये पाहायला मिळतात. पावसाळ्यामध्ये जर आपण गेलो तर चहूबाजूनी गवत वाढलेले असल्या कारणामुळे आपल्याला इमारतींचे अवशेष हे खूप कमी प्रमाणामध्ये पाहायला मिळतात.
जिथे चौथरा शिल्लक आहे तिथेच एक गोल मोठे उखळे आहे, मात्र त्याच खालच्या बाजूला एक छिद्र आहे. बाजूलाच दोन संलग्न अशी टाकीही आहेत. उत्तरेला थोडे पुढे जाताच एक खचत चाललेली वास्तू आपल्याला नजरेस पडते आणि तिच्या बांधता बांधकामावरून असे वाटते की ते एक मंदिर असावे, पण बरीच खचल्यामुळे जास्त काही अंदाज बांधता येत नाहीत. आजूबाजूला साधारणतः तीनशे मीटरच्या परिसरात दहा पंधरा उद्ध्वस्त बांधकामे तशीच आपल्याला सात आठ पाण्याची टाकीसुद्धा आढळून येतात. गडाच्या वायव्य भागात आपल्याला एकमेकांना लागून अशी सात टाकी आहेत मगाशी सांगितल्याप्रमाणे. त्याच हीच टाकी सप्तमातृकांशी निगडीत आहेत आणि यावरूनच शाक्त पंथाशी या किल्ल्यावरील वास्तूंचा, या टाक्यांचा संबंध लावला जातो. गडाच्या याच भागात बऱ्यापैकी तटबंदीसुद्धा आहे. आग्नेय भाग हा कडांनी व्यापलेला आहे आणि या ठिकाणी उजव्या हाताने वर गेल्यानंतर जी जे मंदिर दिसते हे मंदिर आहे मा चामुंडेश्वरीचे. या मंदिरामध्ये मंदिरासमोर आढळणारा नंदी, मंदिरासमोर असणाऱ्या अवशेषांमध्ये दीपमाळ ही आपल्याला पाहायला मिळते. मंदिराचं बांधकाम मात्र नवीन आहे. आजूबाजूला जुन्या मंदिराचे अवशेष आपल्याला विखुरलेले दिसत आहेत. जवळच कुठेतरी शिवलिंग असावे आणि काळाच्या ओघात ते हरवले असावे असाही आपल्याला भास या ठिकाणच्या समोर असणाऱ्या अवशेषांवरून आपल्याला पाहायला मिळतो. चावंडा देवी मंदिर आणि या मंदिरासमोर असणारा हा नंदी आणि नंदी या नंदीच्या मूर्तीवरून आजूबाजूला कुठेतरी शिवलिंग गाडलेलं असावं हे मात्र निश्चितपणे लक्षात आल्याशिवाय राहत नाही. साधारणपणे आम्ही अकरा वाजता पायथ्याला पोहोचलो होतो आणि साधारण एक ते दीड वाजेपर्यंत माघारी जाण्याचा मानस सर्वांचा होता. मंदिरामध्ये आल्यानंतर सर्व मावळ्यांनी दर्शन घेतले आणि दर्शन घेतल्यानंतर छत्रपती शिवरायांची आरती या ठिकाणी सर्वांनी घेतली आणि आरती झाल्यानंतर पुन्हा परतीचा प्रवास सुरू होणार होता. तत्पूर्वी सर्वांना गडाची माहिती या ठिकाणी देण्यात आली आणि मग आरतीला प्रारंभ करण्यात आला. आरतीसाठी सर्व मावळे एकत्रित आले आणि माता चावंडा देवी समोर शिवरायांची आरती गायली गेली.
जय शिवराया जय जय शिवराया जय शरणा ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया जय जय शिवराया जय शरणा ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया जय जय शिवराया. यांच्या देशावर म्लेच्छांचा झाला म्लेच्छांचा.
आला आला सावध हो शिवभूपाला,
हो शिवभूपाला,
सद्गतीता भूमाता दे तुझ हाकेला,
दे तुझ हाकेला,
रव हे धुनित वंदन का केला.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या अनन्य शरणार्या ताराया.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. श्री जगदंबाजी स्तव शुंभाधिक पक्षी,
शुंभाधिक पक्षी,
दशमुख मर्दुनी जी श्री रघुवीर संरक्षी,
रघुवीर संरक्षी,
पूता भूमाता म्लेच्छाही छळता,
म्लेच्छाही छळता,
तुझ विन शिवराया तिज कोण तुझा त्राता.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणार्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया.
त्रस्त आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो,
शरण तुला आलो,
परवशतेच्या पाशी मरणोन्मुख झालो,
मरणोन्मुख झालो,
साधू परित्राणाय दुष्कृतिनाशाय,
दुष्कृतिनाशाय,
भगवान भगवद गीता सार्थ कराया.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणार्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया.
ऐकुनिया आर्यांचा धावा महिवरला,
धावा महिवरला,
करुणोक्ते स्वर्गी श्री शिवनृप गैवरला,
शिवनृप गैवरला,
देशास्तव शिवनेरी घेई देहाला,
देई देहाला,
देशास्तव रायगडी ठेवी देहाला,
देवी देहाला,
देश स्वातंत्र्याचा दाता जो झाला,
दाता जो झाला,
बोला तत्ती शिवनृपती जय बोला.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया,
या या अनन्य शरणार्या ताराया.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया,
जय जय शिवराया,
जय जय शिवराया.
प्रौढ प्रताप पुरंदर, राजनीती धुरंधर.
शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव.
आरती झाल्यानंतर मात्र सर्वांचा परतीचा प्रवास सुरू झाला. सकाळी नारायणगड किल्ला केलेला असल्यामुळे चावंडगड करून सर्वांना नाणे घाटाकडे जायचं होतं. माघारी परत असताना महादरवाजामध्ये असणाऱ्या घोरपडींची पिल्लंही आपल्याला आम्हाला पाहायला मिळाली. वन्य प्राणी म्हणूया आपण त्यांना. चार दोन जणांना झाडावरती वेटोळे घालून बसलेले सापही पाहायला मिळाले. दरवाजातून राज रस्त्याने ज्यावेळेस खाली उतरायला सुरुवात करू त्यावेळेस अगदी सत्तर डिग्री ते ऐंशी डिग्रीमध्ये असणाऱ्या ह्या उभ्या पायऱ्या उतरताना बऱ्याच जणांच्या काळजात धडकी भरल्याशिवाय राहत नाही, कारण थोडा जरी तोल गेला तरी माणूस सरळ पायथ्यापर्यंत जाऊ शकतो. त्यामुळे काळजी घेऊन जरी मध्यम श्रेणीमधला किल्ला असला तरी दोन तीन ठिकाणं अशी आहेत की ज्या ठिकाणी पायऱ्यांची रचना ही अगदी सत्तर ते ऐंशी डिग्रीमध्ये सुद्धा केलेली आपल्याला पाहायला मिळते. कोणी काठीचा आधार घेऊन, कोणी एकमेकांच्या आधाराने या पायऱ्यां उतरून खाली जात होते. पायऱ्यांची रचना, पायऱ्यांची उंची थोडी प्रमाणापेक्षा जास्त असल्यामुळे थोडा उतरताना आणि चढतानाही सर्वसाधारण ट्रेकर्सला त्रास होणं स्वाभाविक होतं. नवखे ट्रेकर्स किंवा लहान मुलं ही उतरताना खाली बसूनच उतरत होती हे आपल्याला पाहायला मिळत होतं. अथर्व उतरत होते, बसूनच उतरला. अजूनही चार दोन जण बसूनच उतरले. बऱ्यापैकी लहान मुलं आणि महिला यांनी या ट्रेकमध्ये सहभाग नोंदवलेला होता. अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये, निसर्गरम्य अशा या वातावरणात पावसाळी हवामान असल्या कारणामुळे सर्वत्र हिरवाळ, सर्वत्र फुलं उमललेली, सोनकीची फुले असतील, जांभळ्या रंगाची काही फुले असतील, सर्वत्र हिरवागार आणि रंगीबेरंगी फुलांनी किल्ला आणि किल्ल्याचा परिसर नटलेला पाहायला मिळाला.
ज्या ठिकाणी अवघड अशा पायऱ्या ज्या उभ्या कातळामध्ये कोरलेल्या आहेत त्या ठिकाणी मात्र साईडला उतरताना उजव्या बाजूला आणि चढताना डाव्या हाताला असणारं ग्रिल आणि भिंतीच्या बाजूने उभ्या कड्याच्या बाजूने वायर रोपसुद्धा आपल्याला आधारासाठी या ठिकाणी दाखवलेला आहे, ठेवलेला आहे की सुरक्षिततेच्या दृष्टीने लोकांनी त्याचा आधार घ्यावा आणि तो आधार घेऊनच किल्ल्यावरती चढण्याचा प्रयत्न करावा. किल्ल्यावर एक तोप, ज्या तोफेला जंबुरका म्हणतात, अशा प्रकारची तोप आपल्याला पाहायला मिळाली. इंग्रजांनी एक मे अठराशे अठरा रोजी चावंडवर हल्ला करून येथील पायऱ्या उद्ध्वस्त करून टाकण्याचा प्रयत्न केला. त्या सुरुंग लावण्याच्या लावलेल्या खुणासुद्धा आपल्याला त्या पायऱ्यांवरती चढताना पाहायला मिळतात. वीस पंचवीस पायऱ्या चढून गेल्यावर आपल्याला प्रवेशद्वाराची जी तटबंदी दिसत होती तिथे तीन मीटर लांबीच्या प्रशस्त पायऱ्या आहेत. त्यावर रानगवत जरी माजलेले असले तरी वर चढून गेल्यानंतर प्रथमदर्शनी आपल्याला नजरेस पडते ती कातळ कोरीव अशी गणेश प्रतिमा, जी नैऋत्यमुखी प्रवेशद्वार आणि प्रवेशद्वारावर सुद्धा एक गणपती कोरलेला आहे. तो मग अशी आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलाच आहे. यावरून असे कळते की पेशवे काळातही या गडावर बराच राबता असावा, कारण गणपतीच्या मूर्तीवरून हे लक्षात येतं. दरवाजाची उजवी बाजू एक अखंड कातळ आहे. उजवा स्तंभही याच कातळातून कोरलेला आहे. आज मात्र हा दरवाजा मोडकळीस आलेला आहे असं वाटतं. त्याला लोखंडाच्या साहाय्याने खालून आधार देऊन तो पडू नये म्हणून ती खबरदारी मात्र आज घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. गडावर जाणाऱ्या जाण्यासाठी ज्या वाटा आहेत त्या चावंड जुन्नर शहरापासून हा तासाभराच्या प्रवासावरती असणारा हा किल्ला आपटाळे गावानजीक गडाच्या पायथ्याशी चावंड गाव वसलेले आहे. चावंड गावापर्यंत आपली गाडी सहज जाऊ शकते. पार्किंगची व्यवस्था त्या ठिकाणी आहे. नाणेघाटापासून जुन्नरच्या दिशेने सा साधारणपणे पंधरा किलोमीटरच्या आसपास असणारा हा चावंड किल्ला अर्थात प्रसन्नगड. आजूबाजूच्या गावांमध्ये महादेव कोळी लोकांची जी वस्ती आहे त्यावरून या किल्ल्याचे किल्लेदार महादेव कोळी असावेत असाही अंदाज बांधला गेलेला आहे. गडावरील कोठारांमध्ये पंधरा ते वीस जण राहू शकतात अशी सोय त्या ठिकाणी आहे. तर चामुंडा मातेच्या मंदिरात दोन जण या ठिकाणी राहू शकतात, परंतु उंदरांचा आणि वन्य प्राण्यांचा, कीटकांचा त्रास मात्र होऊ शकतो. शिवाय वर किल्ल्यावर जेवणाची सोय अजिबात नाही, त्यामुळे जेवणाची सोय आपली आपण करणं गरजेचं आहे. चावंडवाडीत खाली राहण्याची सोय आहे. जेवणाची सोय स्थानिक गावकरी आपल्याला सांगण्याप्रमाणे आप आपण सांगितल्याप्रमाणे करून देऊ शकतात. किल्ल्यावर अनेक टाकी आहेत ज्यामध्ये बारमाही पिण्याचे पाणी उपलब्ध असते. पायथ्यापासून किल्ला चढण्यासाठी लागणारा वेळ हा साधारणपणे पाऊण तास ते एक तास आणि गड फेरीसाठी आपल्याला साधारणपणे एक तास, असा दोन तासामध्ये हा छोटेखानी किल्ला आपला पाहून पूर्ण होतो.
उतरतानाही आखीव रेखीव पायऱ्यांमधून चालताना मन प्रसन्न होते. उजव्या हाताला असणारा माणिकडोह या धरणाचा बॅकवॉटरचा भाग नक्कीच ट्रेकरचं लक्ष आकर्षून घेतल्याशिवाय राहत नाही. दूरवर असणारा हडसर किल्ला हाही आपल्याला चावंडगडावरून दिसतो. अशा प्रकारे नाणेघाटाच्या सुरक्षेसाठी असणाऱ्या या किल्ल्यांच्या रांगांमध्ये शिंदोळा, निमगिरी, हनुमंतगड, जीवधन, हडसर, शिवनेरी आणि चावंड अशा या किल्ल्यांच्या माळेमध्ये असणारा हा चावंडगड पाहून पूर्ण केला. पूर्ण पाहून झाल्यानंतर सर्वांनी पायथ्याला येऊन थोडा वेळ विस उसावा घेतला आणि नंतर घरून आपापले आणलेले डबे सोडून झाडाच्या सावलीमध्ये सर्वांनी यथेच्छ भोजनाचाही आनंद घेतला. जेवण करून लागलीच नाणेघाटाकडे कूच करायचं होतं, कारण नाणेघाट उतरून कोकणात खाली जायचं होतं, चढून पुन्हा वर यायचं होतं. म्हणून सर्वांनी वेळ न दवडता चावंडच्याच पायथ्याला पोटभर जेवण केलं आणि नाणेघाटाकडे सर्वांनी मार्गक्रमण करण्यास सुरुवात केली. नाणेघाटाला जाण्यासाठी साधारणपणे पाऊण तास ते एक तासाचा वेळ लागणार होता. सव्वा दोन ते अडीचच्या आसपास तीनही बस नाणेघाटाकडे रवाना झाल्या. भेटूया नाणेघाटाच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.